तालुक्याच्या दृष्टीनं आणि या जिल्ह्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा होत असलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी का आपल्या सगळ्यांसोबत या कार्यक्रमासाठी का उपस्थित असलेले आणि मान खटाव कलटा जत टोटे वकाट पाणी एवढा पुरताच मर्यादित नाही पण मराठवाड्यापासून विदर्भापासून अगदी मध्य महाराष्ट्रापासून ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेताला पाणी नाही आणि या सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचवण्याचा संकल्प करणारे या भागामध्ये अनेक जाणते राजे होऊन गेले शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून स्वतःला म्हणत राहिले पण खऱ्या अर्थावर आमच्या शेतकरी बांधवांच्या शेताला पाणी देणारा आधुनिक भगीरथ या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्राचा मुख्य जिंदा जोरदार आपण सगळ्यांनी मान्य मुख्यमंत्री महोदयाचं मनापासून स्वागत केलं या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे सुपुत्र आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय आले भोसले त्यांनी आता आपल्या भावना व्यक्त केल्या आणि भावना व्यक्त करत असतात त्या माणसाची माती असता असतावी आपल्या माणसाविषयी माणसाने खासदार असतात हो। या इतिहासातल्या कुठल्याही खासदाराला केलं असेल त्याच्यापेक्षा अधिकच काम त्या खासदाराने केलं आणि आपण सगळ्यांनी त्याला खासदार केलं ते सन्माननीय रणजित दादा नाईक निंबाळकर हे आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि संयोजक या ठिकाणी उपस्थित आहेत दुसरे एक आमदार आणि माझे मित्र माझे बंधू सन्माननीय राहुलदा फुल या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार महेशजी शिंदे आमदार अतुल बाबा भोसले आमदार सचिनजी पाटील आमदार मनोज दादा घोरपडे आणि खास करून त्या अधिकाऱ्याचं मनापासून कौतुक केलं पाहिजे साहेब ते आमचे कपूर साहेब मनापासून त्यांना धन्यवाद देईल कपूर साहेबांचा दुष्काळी भागातला जो जो बसता आम्ही घेऊन गेलो त्या त्या बसताना न्याय देण्याची भूमिका कपूर साहेब आपण सातत्याने घेतली म्हणून आपल्याला मनापासून या ठिकाणी आपलं स्वागत केलं आपल्याला धन्यवाद देईल या ठिकाणी अध्यक्ष कलेक्टर सन्मान्य संतोष पाटील सन्मान्य सी ओ यास्मी नागराजन सन्मान्य फुलावी साहेब सन्मान्य तुषार जोशी साहेब सोलापूर आणि सगळ्या परिसरात आलेले सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते खास करून उपस्थित असलेले वीस वर्ष संघर्ष केला वीस वर्ष आम्ही या संघर्षात या दिवसाची वाट बघितली दादा आज खऱ्या अर्थ आपल्याला मनापासून की जे आपल्या सगळ्यांना अपेक्षित असताना काम अपेक्षित असणारा जनसमुदाय तर अपेक्षित असणारा संघटन आज आमच्या दादा न उभं केलं दादासाठी मनापासून आमचे पत्रकार बंधू यांचंही स्वागत करतो मला तो दिवस साठव साहेब लोकसभेला आमचा पराभव झाला आणि लोकसभेला आमचा पराभव झाला दादाला भेटायला घरी आलो आणि दादा आम्ही दोघं दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी होत आणि पराभवाचं विश्लेषण साहेब आम्ही केलं की दादा उद्यापासून बाहेर पोरायचे उद्यापासून कामा आहे राजकारणामध्ये पराभूत माणसाला जास्त दिवस नाही आपल्याला हा पराभव दुन करायचा असेल तर आपल्याला विधानसभेची निवडणूक जिंकायचे आणि त्या दिवशी साहेब दादा बाहेर पडले निवडणुकीच्या पराभव झाल्याच्या तिसऱ्या दिवशी दादा बाहेर पडले आणि त्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता सगळ्यांना अशक्य वाटत आपल्या सदर सगळ्यांना अशक्य वाटणार विधानसभेचा विषय दादांच्या नेतृत्वाखाली सचिन दादानी मिळवला आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थाने पैटन स्वातंत्र्य स्वतंत्र झालं पैठणच्या जनतेला सभा समाज मांडण्याचा अधिकार मिळाला आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी जो संघर्ष केला त्याला खऱ्या अर्थानं या सांगितलं आजचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आपण सगळेजण पाहतो आपण सगळेच अगदी पडत असेल खंडा भान खंडा जत लोटे मका सगळा भाग हा सगळा भाग दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागाच्या मुक्तीसाठी सातत्यानं आपण सगळेजण देत आलो खास करून हिंदुराव हिंदूराव नाईक निर्माण हो यांनी प्रचंड मोठ कष्ट या भागातल्या मुक्तीसाठी केलं याच्या आपण सगळेजण साक्षीदार आज साहेब आम्हाला मनापासून चालून लागत एका बाजूला उलमरी पूर्णत्वाला गेले जे हे गटात सगळे टप्पे संपले आपण सहाव्या टप्प्यात नव्यानं काम चालू केलं आणि ते करत असताना निरा देवगर हा प्रकल्प पूर्ण झाला पण निरादेव पूर्ण झालं सगळी योजना पूर्ण झाली परंतु साहेब एका बाजूच्या येणार जलसंपदा खात या पलटांच्या मातीत असताना सुद्धा या पलटांच्या मातीला पाणी देणाऱ्या कनलचं काम सातत्याला रखडवलं गेलं या भागाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप केलं पण खऱ्या अर्थानं साहेब आपण मुख्यमंत्री झाला आणि या दुष्काळातल्या जनतेला आणि जाणीवपूर्वक दुष्काळी ठेवलेल्या जनतेला खऱ्या अर्थानं आपल्याकडून साहेब न्याय मिळाला साहेबांच्या साठी एकदा जोरदार हात वळ करून लोडलो होता तळ्यावर साहेब तुम्ही नसता तर शक्य नव्हतं देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नसते तर कदाचित ही कामं पूर्णत्वाला गेली नसती आमचा मान खटाव दुष्काळ मुक्तीकडे गेला असता आणि सगळा दुष्काळ पक्का दुष्काळ मुक्तीला गेला नसता तेव्हा साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद दिले रणजित दादासाहेब पाटपुरा साहेब मला खासगीत म्हणायचे काय बाबा एकदा डोक्यात घेतलं की सोडतच नाही आणि दादानी सातत्याने त्याचा फॉलोअप केला सातत्याने ते, के ते कामाच्या पाठीशी कामाशी राहिले कामाच्या पाठीशी राहिले आणि आपण सगळेजण बघतोय की आज हा सगळा भाग आपण सगळेजण बघतो तेव्हा या सगळ्या परिस्थितीमध्ये साहेब प्रचंड मोठा संघर्ष दादानी केला प्रचंड मोठा संघर्ष आम्ही सा केला साहेब सातत्यानं सातत्यानं सत्ताधारी आणि फस्ताच्या विरोधात लढाईचा संघर्ष आम्ही अनुभवला साहेब माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता जेव्हा समाजसेवेमध्ये काम करतो भास्करांमध्ये काम करतो तर काय माहिती नाही परंतु संकटावर सोबत लढण्याची शक्ती आम्हाला या मान गटाच्या भंडणचा नाही आम्हाला त्यामुळे संघर्ष झाला नाही तर झालेल्या कामात कधीच आनंद मिळत नाही त्यामुळे संघर्षात झालेलं काम असतं संघर्षातलं मिळालेलं पाणी असतं संघर्षातनं मिळालेला विषय असतो त्याचा जो आनंद असतो त्याच्यापेक्षा वेगळा कुठलाही आनंद असू शकत नाही म्हणून सातत्याने आम्ही संघर्ष केला साहेब आणि या संघर्षाचं फलित म्हणून आज माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता साहेब एका शेतकऱ्याचं पोरग एका रेस्टिम फ्रंडकाचं बोलत साहेब बघता बघता चार बार आमदार वर्ग आपण आशीर्वाद दिले सातत्यानं संघर्षात आमचा पतीशा आपण उभा राहिला आणि आज एका सामान्य घरातल्या मुलाला राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी आपण साहेब दिली आणि आम्ही जनतेच्या सेवेमध्ये साहेब आपल्या आशीर्वादा जनतेची सेवा करतो साहेब आपल्यासारखं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं म्हणून आज महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखे असंख्य होणार राजकारणामध्ये साहेब कधीच यशस्वी झाली नसती किंवा कधीच त्यांना राजास्ट मिळाला नसता काही संघर्ष करायला लागला असता साहेब आपल्या आमच्या आमच्यासारख्या युवकांना काम करण्याची संधी मिळते म्हणून मिळालेल्या संधीचं सुवर्ण करण्याचा प्रयत्न सातत्याला साहेब आम्ही केला आणि या ठिकाणी आपण बघतो हा जनसमुदाय बघितल्यानंतर साहेब अनेक लोकांची झोप तर आठवड्यात उडालेली आहे साहेब रामायण झाला महाभारत झाला अनादी पासून अनाधी काळापासून जी युद्ध झाली त्या प्रत्येक युद्धाला एक शकोली मामा कारभीभूत होता असाच एक शकोली मामा फे पण साहेब आहे षड दुसरं कधीच काय सुचत नाही सातत्याने षडत काल काल सुद्धा साहेब काल सुद्धा कालच्या बंदाशी दादाचा दूर दूरपर्यंत दू, संबंध असताना काल सुद्धा ह्या माणसाला त्याच्यामध्ये बोलण्याचं काम त्याच्यामध्ये ओढण्याचं काम त्याच्या मागं मिडिया लावण्याचं काम सांगितलं पण मी सातत्याने सांगितलं कावी कधीही जिंकला नाही षडयंत्र कार्याला मिळालेलं जे समाधान षड्यंत्रात असत ते तात्पुरत असत ते कधीच शिंक टिकत नाही म्हणून या षडयंत्रकारी माणसाला आज घरी बसायला लागले वा साहेबांच्या दारात जाऊन बसायला लागतं ना कारण तेच आहे साहेब सातत्यानं आम्हाला सांगतात समोर घे जे काम सातत्यानं साहेब तुम्ही आम्हाला थांबवले त्यांना तुमचा आमच्यासाठी तुमचा शब्द कमा आहे मी उद्या सांगितलं सगळं सोडतं सगळ्या सोडायची तयारी आहे पण साहेब एक गोष्ट मी आपल्याला सांगेन जिवंत माणसाची खोल झोपर्यंत स्मशानभूमीत जाईपर्यंत जात नाही ती खोल कधीच जाणार नाही सातत्यानं होत जाणार साहेब सातत्यानं आम्ही संघर्ष करत आहोत आपण जोपर्यंत सांगतायोपडे संघर्ष करत आहोत त्याच्यामध्ये आम्ही कुठं कमी पडलं आणि दा। या ठिकाणी बाकी सगळ्या गोष्टी बोलू आजचा दिवस आपण वेगवेगळ्या करण्यासाठी किंवा कुणावर तरी बोलून घालवं असं नाही मला मनापासूनच आनंद आहे आज अनेक लोकांना मागी लागल्या दादा आहे अर्थान या बंडणचा विकासाचा जो संकल्प आपण केलेला आणि जो संकल्प करून आपण काम करताय आपल्याला मनापासून धन्यवाद मला कधी कधी वाटायचं दादा आता कसं होणार पण दादा माझ्यापेक्षा उश्या अधिकार कधी सेशन कोर्ट आणला कधी जिल्हाधिकारी उपजिल्हा कार्यालय आणलं काही समजलं नाही असंख्य प्रकल्प या भागामध्ये दादानी आणला एमआयडीसी आणली त्या भागातल्या सगळ्या प्रश्नासंदर्भात त्या माणसाला लढाई केली रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला कधी कल्पना कधी लावली तुम्ही अशा सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका दादा आपण घेतली एका युवकाला आमदार म्हणून काम करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाली आणि ज्या माध्यमातून आपण दोघं विकासाचा संकल्प करून काम करत आहे मी दादा सातत्यानं आपण दोघं मित्र आहोत आपण बंधू आहोत सातत्यानं एकमेकाच्या दुःखात संकट जेव्हा कधी संकट आलं कधी सुखात आम्ही कधी असू जेव्हा जेव्हा कधी संकट आलं तेव्हा त्या संकल्पात आम्ही सातत्यानं सोबत राहिलो आणि म्हणून आज आम्ही सगळे या ठिकाणी पोहोचलोय आपल्याला एवढेच सांगेल आणि हा दादा जर खासदार असता तर माझ्या जागेवर दादाच मंत्री असतात ते घडलं ते घडलं पण ही लढाई इथं थांबणार नाही आता फक्त लढायला सुरुवात <सथ> झालेली आहे आपला जो मनामध्ये संकल्प आहे तो संकल्प आपण पूर्ण करूया एवढंच आजच्या दिवशी सांगेल साहेब आपण आलात आपल्याला मनापासून धन्यवाद आणि आपण ज्या पद्धतीनं त्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात आहे तो महाराष्ट्र दुष्काळ उत्तर महाराष्ट्र राहणार नाही आम्हाला दुष्काळ माझ्या दुसरे आम्हाला मिळाल्याचा जो आनंद आहे त्याच्यापेक्षा आनंद असू शकत नाही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने आपण आला मी खात्रीने सांगतो आजची सभा ही फलटनच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा आहे पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो थांबतो जय हिंद